भाषणं देताय म्हणून सांगा. अशा वेगवेगळ्या भूमिका करत गेल्यामुळं त्यांना ते अडचणीचे दिवस आलेत आणि मग म्हातारपणी माणसाला वैफल्य आले, त्यामुळे बडबडतायत. आपण काय तिकडे लक्ष द्यायचं कारण नाही. आता उरला सुरला जो भाग आहे तो त्यांना शिव्या देण्याच्या पलीकडे काय हातात आहे त्यांच्या, त्यामुळे देऊ देत शिव्या, आम्हाला काही अडचण नाही, आपल्याला काही भोकं पडत नाही. आज माझी अशी विनंती आहे तुम्हाला की मोदी साहेबांनी केलेली कामं, मगाशी तुमचं कन्नडमधलं भाषण थोडं थोडं मला कळलं, मानतेश पाटील, थोडं थोडं भाषण मला कळलं.
काका, परवा पाणी सोडलं होतं, आमच्या तलावाला पाणी सोडलं होतं.
सांगतो सांगतो.
हा, दोडणाला पाणी सोडलं.
सांगतो की अहो, मोदी साहेबांनी हे सगळं केलंय म्हणून मोदी साहेबांचं पहिला सांगूया. मोदी साहेबांनी या देशाच्या सीमा सुरक्षित केल्या. तुम्ही मला सांगा, आता सगळी आपण काम करणारी मंडळी आज काही शेजाऱ्याची, पाजाऱ्याची, मित्राची तिराईत करायला जातो, ती भांडण सोडवायला जातो. काय भाऊभावांचा जमिनीचा वाद असेल, कुठले काही वाद असतील तर मिटवायला पण जातो. लवकर ऐकतात का हो आपणाला माणसं? दोनदा तीनदा समजावून सांगायला लागतं. मोदी साहेबांनी रशिया आणि युक्रेन युद्ध थांबवलं. शिकायला गेलेली मुलं आणि तिथं असणारी माणसं ती आपल्या देशात आणली. 2-4 तास ते युद्ध थांबलं. भारताचा तिरंगा ध्वज घेऊन ती शिकायला गेलेली मुलं आणि माणसं विमानातनं पाठवले विमान आणि ती सगळी माणसं इकडं आणली. तोपर्यंत युद्ध थांबवलं होतं. चायनासारखी मोठं राष्ट्र, ज्यांची मिलिटरी फार मोठी आहे, ते राष्ट्र सुद्धा मध्ये कुरबुर करायला लागलं. ते सुद्धा राष्ट्र आपल्याशी युद्ध करायच्या मनस्थितीमध्ये आलं नाही आणि तो समेट करला. मला आपणाला सांगायचं आहे, या देशाच्या सीमा चायनानं कधी घेतल्या? काँग्रेसचे प्रधानमंत्री असताना घेतल्या, त्याच्यावर काही ते बोलत नाहीत. आणि आज मात्र एवढा चांगला कारभार चालला आहे, जलजीवन मिशनची कामं चालू आहेत, महिलांसाठी योजना आहेत, शेकडो योजना आहेत, शेकडो योजना आहेत. तेवढा वेळ आपल्याला नाही, वेळ आधीच होत चालला आहे. आणि माझ्या सहकारी बांधवांनी मला सांगितलं की काका, आता दोन नाल्या, तुमच्या गावातच तो दोन नाला आहे, तलाव आहे, दोन नाला तलाव, त्याच्यासाठी निश्चितपणानं सगळ्यांनी प्रयत्न केला. आणि खास करून आमचे संजय तेली त्या कामामध्ये येत होते, रवी पाटील आहेत, जमदाडे साहेब आहेत, आरळी आहेत, या सगळ्यांच्या भावना आहेत की इथनं टँकर चालावे.
70-72 टँकर चालू आहेत, 3-3 खेपा करतायत. ते पाणी पहिल्यांदा तिथं यावं. आज सकाळी आणि पुन्हा पाणी आलेलं आहे. मागच्या वेळेलाही संजू अण्णा आपण पाणी सोडलं होतं, पण उन्हाळा इतका तीव्र आहे की ते पाणी इव्हॅपरेशन म्हणजे त्याची वाफ ही होती, पर्क्युलेशन म्हणजे पाणी जातंय आणि रोज एवढ्या 225-250 खेपा या तालुक्यातल्या गावांना पाणी तिथनं जातंय, ते पाणी तिथनं जातंय. अशा अवस्थेमध्ये त्या दोन नाल्यामध्ये ते पुन्हा पाणी आज आपण सोडलं. मागेही महिना दीड महिन्यापूर्वी सोडलं होतं. काही मंडळींनी विनंती केली, या नाल्यात पहिल्यांदा पाणी येऊ द्या, पाणी झाल्यानंतर मागचं पाणी तुम्ही पण उचला, ही विनंती आम्ही केलेली आहे. लोक हे ऐकतात. पिण्याच्या पाण्याची पहिला गरज आहे. ते पाणी आणताना सुद्धा किती राजकारण झालं तुम्हाला माहिती आहे. काही मंडळींनी पाणी सोडण्यासाठी विरोध केला. कोयनेचं पाणी आणताना आपण काही माणसं अंगावर घेतली, त्याच्यामध्ये माझ्यासारख्याची खासदारकी अडचणीत आली असती. पण मी इमान राखलं ते तुमच्या शेतकऱ्यांसाठी आणि या जनतेसाठी इमान राखलं. कोणाचीही तमा न करता मी त्या सगळ्या गोष्टी अंगावर घेतल्या. ते निश्चितपणानं माझ्या हातनं परमेश्वरानं करून घेतलं, मी केलं असं कधीही म्हणणार नाही. माझा तो स्वभाव नाही. तुम्ही मला संधी दिली म्हणून मी त्या पदावर गेलो, पदावर गेलो म्हणून मी काम करू शकलो, ही माझी भावना आहे. म्हणून तुम्हाला हात जोडून विनंती करतो की काही माणसं कोणाची तरी लाभार्थी आहेत या गावात, त्यांचा जर सत्सेक विवेक बुद्धी जागी असेल, छातीवर हात ठेवून त्यांनी मी काही केलं नसेल तर त्यांनी तिकडे 100% विशाल पाटलाला मतदान करावं. आणि जर काही मी चांगलं केलं असेल आणि विशाल पाटील कधी तुमच्या मत्तीला आला असेल तरी अडचण नाही, पण या इलेक्शनपासून मागच्या इलेक्शनपर्यंत कधी कुणाला भेटणं नाही, कधी कुठल्या कामात नाही, कुठल्या अडचणीत नाही, लोकांच्या प्रश्नात नाही, कुठल्या आंदोलनात नाही. त्यामुळं त्या सगळ्या भावना आपण लक्षात घेतल्या पाहिजेत. माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे की उद्याच्या 7 तारखेला ते गाव मोठं आहे, त्या गावातल्या मंडळींनी अतिशय ताकदीनं कमळ चिन्हासमोर बटन दाबून मोठ्या फरकानं मला विजयी करा एवढी आग्रहाची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.